हॅलो. हॅलो. हाय. <clears throat> चला, इथं दिसत नव्हतं, बाकी काही नाही, याचा अर्थ आवाज येतोय. <clears throat> Okay, hello, चला असो. तर एक <clears throat> थोडंफार वेगळं आहे विषय, तुमचा अगोदर घेतो आणि आपण एक 5-7 मिनिटं 10 मिनिटाच्या आत आपण हा सेशन संपवूया. तर सर्वांना नमस्कार मित्रांनो. सध्याला जे आपल्या MPSC आणि स्पर्धा परीक्षामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळे मुद्दे आणि वेगवेगळे असे अनेक सारे प्रॉब्लेम्स आहे जे विद्यार्थी त्यांच्यापर्यंत ते उचलतात आणि अनेक दिवसापासून काही विद्यार्थ्यांनी काही स्वप्न घेऊन ते अभ्यासाची मुद्दे जे आहेत ते उचलले होते किंवा अभ्यास त्यांनी केला आणि नंतर लक्षात आलं की अरे आपण ज्याच्यासाठी अभ्यास केला त्याच्यासाठी स्पर्धा कॉमन लोकांसाठी पण तिथे उपस्थिती होऊ शकते, त्या लोकांना सहज ते मिळू शकतात. त्याच्यामुळं आपण जे काही केलं ते काही स्पेशल नव्हतं. तर मी एकंदरीत जे काही सांगतोय तुम्हाला ते म्हणजे आपल्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये जे काही कॉमर्स BCom ह्या पदवीधारकांना होणारा जो अन्याय आहे असं म्हणता येईल. कारण 2018ला जे काही खास करून जे BCom degree झाली होती ज्यांचं, त्यांच्यासाठी एक लेखा कोषागार हे जे पद आहे, लेखापाल वगैरे जे तुम्ही पाहताय आता इकडे, तर त्यांच्यासाठी मुलांनी तेव्हा फॉर्म भरले होते. त्याच्यानंतर 2023-24 ची डेट आली आणि त्या डेट फॉर्ममध्ये एनी ग्रॅज्युएट असं दिलेलं आहे. आज यावर बोलणार आहे. तत्पूर्वी त्यापूर्वी अनेक मुलांचे तेच प्रश्न आहे पुन्हा की सर परीक्षा पुढे जाणार आहे की काय. परीक्षा आजच्या दिवसापर्यंत काहीही अपडेट नाही, त्याच्यावर कुठल्याही काही हालचाली झाल्या नाही. हा, उद्याला मे बी एंडपर्यंत काहीतरी अपडेट मिळू शकते, तर उद्याला आपण पाहू. नसेल तर मग तुम्ही कंटिन्यू आपला अभ्यास करा. बाकीचे तुम्हाला ज्यांना ज्यांना वाटत असेल की जागा वाढ झाली पाहिजे, वयवाढ झाली पाहिजे, अशा लोकांनी खास करून विद्यार्थ्यांनी विविध माध्यमातून तसं सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचविला पाहिजे. जे माध्यम आहेत, सोशल मीडिया असेल, तुमचे लोकप्रतिनिधी असतील ते, कारण जो आत्ताच्या घडीला तुम्ही जर पाहिलं तर एक्झाममध्ये सगळेजण बिझी आहेत, व्यस्त आहेत, कोणीही काहीही बोलताना दिसत नाही. मग प्रश्न पडतो की काय एक दोघांचंच काम आहे का? तसे हो, चर्चा भरपूर होते की झालं पाहिजे, गेलं पाहिजे, एक्झाम पुढे गेली पाहिजे, असं चर्चा भरपूर होते, पण ते साक्षात दिसत नाही उतरताना. असो, तर आता आपण लेखा कोषागारवर बोलू. तर मित्रांनो, आतापर्यंत काही जाहिराती आल्या होत्या, त्या जाहिरातीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, तर खास करून या जाहिरातीमध्ये जसं संचालक आणि संचालनालय लेखा व लेखा कोषागार, हे कोषागार जे महाराष्ट्र राज्य आहे, त्याच्यामध्ये जेव्हा जी जाहिरात आली होती त्या जाहिरातीमध्ये ही 2018ची आहे. त्याच्यासाठी फक्त BCom जे कॉमर्सवाले जी लोक आहेत, जे खास करून ज्यांची डिग्री त्याच्यामध्ये झालेली आहे, याच लोकांसाठी, ज्याच विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा आणि ते तशीच अर्हता होती, शैक्षणिक अर्हता. आता झालं असं की यामध्ये या मुलांसाठी कॉम्पिटिशन वाढलं. ते कशामुळे? तर 2024 मध्ये झालं असं की एनी ग्रॅज्युएशन यांच्यासाठी दिलेलं आहे, पण याच्या अगोदर जेवढ्या काही आहेत, तर आता हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत आपल्याकडे. आज या विद्यार्थ्यांना मी भेटलो, यांचं जी मागणी होती ती व्यवस्थित समजून घेतली आणि मी माझ्या परीनं जसं ज्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे मी ते सगळे मुद्दे मी तिथेच पोहोचविले आहे. आणि हे मुद्दा पण सांगितला की अगोदर ज्या काही गोष्टी होत्या, ज्या विद्यार्थ्यांच्या ज्या होत्या त्याच कंटिन्यू ठेवाव्या, कारण त्यांनी त्यावेळेसपासून ते अभ्यास करतायत आणि अचानक 2024ला याच्यामध्ये असं येते की एनी ग्रॅज्युएशन चालते. मग या मुलांनी विचारण्याचा प्रयत्न केला जाऊन संबंधित विभागाला, तर त्या विभागातून असं काही आलं की जे वाणिज्य शाखा आहे त्या वाणिज्य शाखेचे जे पदवीधारक आहेत हे विद्यार्थीच नाही, तर त्याचे काही रिपोर्ट आहेत की हजारोच्या संख्येनं म्हणता येईल की हजारोच्या संख्येने महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी जे BCom degree आहे, वाणिज्य शाखेमध्ये ज्यांचं शिक्षण आहे ते झालेलं आहे आणि ह्या मुलांना संधी दिली पाहिजे. अगोदर जे काही कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखापरीक्षक हे जे काही पद होते त्याच्यासाठी शैक्षणिक जी पात्रता होती ती किमान 55% इतके गुणासह वाणिज्य क्षेत्रामध्ये जे वाणिज्य शाखा आहे त्याच्यामध्ये पास झाले पाहिजे अशी एक अर्हता होती, पण ते काढून टाकली. आणि आता त्याच्यानंतर जे सांगितलं गेलं की तुम्ही कुठल्याही पदवीमध्ये असाल तरी आता तुम्ही फॉर्म भरू शकता असं एकंदरीत आहे. तर हे जे आहे तर हे याच्यात बदल झाला पाहिजे आणि आपण आपल्या लेवलला प्रयत्न तर करू, कारण मी जसंही माझ्या हाती हा मुद्दा आला की मी ते पाठवलेलं आहे वरी आणि त्याच्या संदर्भात बोलणं पण झालं. आता <clears throat> तो एक आहे. त्याच्यानंतर अजून एक पद आहे सहाय्यक संचालन महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ, याच्यासाठी सुद्धा कोणत्याही संबंधित विद्यापीठाची वाणिज्य शाखेमधली 55% घेऊन उत्तीर्ण झालेला विद्यार्थी असला पाहिजे किंवा Institute of Chartered Accounts of India याची जरी पदवी असेल तरी चालते, असं त्या संबंधित समजा सगळ्या पदवी असेल तर चालेल. ह्या खास टेक्निकल जसं कृषीसाठी वेगळं आहे, इंजिनिअरिंग अभियांत्रिकीसाठी वेगळं आहे, तसंच लेखापालसाठी पण वेगळं होतं, पण ते केलं नाही आणि त्याच्यातला कॉमन डिग्री कॉमन पदवी पण चालते असं आत्ताच्या परीक्षेमध्ये दिलेलं आहे. तर कुठेतरी हा जो विषय आहे हा विषय त्या विद्यार्थ्यांवर अन्याय करणाराच आहे आणि हा कुठेतरी बदल झाला पाहिजे. याच्यासाठी आपण वेगळ्या पद्धतीनं जितके जमतील तेवढे प्रयत्न करू आणि लवकरात लवकर हा विषय <clears throat> मार्गी लागला पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. तर हे जे विद्यार्थी आहेत जे तुम्ही पाहताय मागं पाठीमागे, तर अनेक लोकांना म्हणजे बऱ्याच लोकांना भेटले जे संबंधित सरकारमध्ये आहे, इकडे आहे, तिकडे आहे. पण एवढंच नाही तर आपले महाराष्ट्राचे जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांना पण भेटले, त्यांना भेटून हे निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि ते पेपरला लोकसत्ताला पण आलं होतं, पण त्याच्यावर पुढच्या टायमाला अंमलबजावणी झालेली दिसत नाही. ही अंमलबजावणी होण्यासाठी पुन्हा हे लोक संबंधित विभागाकडे गेले, त्यांनी त्याच्या बदल्यात उत्तर असं दिलं की तुमचे पदवीधारक जे आहे, पदवी वाणिज्य शाखेमध्ये जे पदवी आहे ही पदवीधारक विद्यार्थीच नाही तर खूप मोठ्या संख्येने डेटा आहे, म्हणजे 33,000 जेव्हा जेव्हा अशा काही जागा निघतात, खास करून वाणिज्य शाखेमधले विद्यार्थी काही काही ठिकाणी 30,000, 35,000, 40,000 एवढ्या मोठ्या संख्येने फॉर्म भरतात, खास करून फक्त त्या विभागातले वाणिज्य शाखेतले विद्यार्थी. तर याचा अर्थ खूप मोठ्या प्रमाणे दर वर्षाला बाहेर पडणारे एक मोठा वर्ग आहे पर्टिक्युलर हाच अभ्यास करणारा. तर याच्यासाठी या विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे. आणि बाकीचे तुम्हाला आठवत असेल भूगर्भशास्त्राच्या 65 जागा आल्या होत्या आणि त्याच्यासाठी फॉर्म भरून घेतले, पण नंतरच्या काळामध्ये 3 वर्ष 2022 ला ही जाहिरात आली होती, तुम्हाला आठवत असेल. 2022 नंतर या जागेवर त्याच्यानंतरच्या परीक्षा 2-3 परीक्षा झाल्या, 2 परीक्षा झाल्या, 2 नंतर 22 नंतर त्या दोन्ही परीक्षामध्ये त्या पदाचा उल्लेखही केला, त्याच्यावर फॉर्म भरले आणि त्याच्यावरती जॉईनिंग पण करून घेतलं. पण 2022 ची जी 65 जागांची जी भरती आली होती त्या भरतीचं कुठं काय झालं काहीच माहिती नाही. त्याला अनेक लोकांनी फॉर्म भरले होते, जे जसं आपण BSc असेल जिओलॉजीमध्ये, MSc geology झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक वेगळा, ज्याला आपण जिओ सायंटिस्ट UPSC मधून असेल, किंवा हे पद जे होते या पदांसाठी जागा आल्या होत्या, पण त्या जागा नंतर त्याची पूर्व परीक्षा पण झाली नाही आणि मुख्य परीक्षा पण झालेली नाही.
<clears throat> तर तुम्ही जर मला आधीपासून ओळखत असाल तर हे अनेक वेळा मी हा विषय मांडलेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी पण. आता तर काही डॉक्युमेंट आहेत, या डॉक्युमेंटच्या माध्यमातूनच आपण ते मांडणार आहोत. लवकरात लवकर तुम्हाला याच्यावर काम करताना दिसेल. आणि माझं एक सांगणं राहील की जसं या विद्यार्थ्यांना लवकर न्याय मिळावा आणि येणाऱ्या काळामध्ये जे जाहिराती आहेत यांच्यासाठी वेगळ्या असाव्या, कारण हे विद्यार्थी खास करून फक्त त्याच विषयासाठी तोच जो पद आहे त्या पदासाठी ते अभ्यास अनेक दिवसापासून करतायत. तुम्ही जर वैयक्तिक त्या लोकांना ओळखत असाल तर 5 वर्षे, 2 वर्षे, 4 वर्षे, जसं असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टरची जी मुलं अभ्यास करतात AMVI साठी 5 वर्षापासून, तुम्हाला आठवत असेल जाहिरात नाही म्हणजे आफ्टर कोविड, तेव्हापासून ते विद्यार्थी अनेक वेळा दर एक्झामला जसंही नोटिफिकेशन कंबाईनचं पडते की त्यावेळेस त्यांचे प्रश्न ते उपस्थित होतात की सर याच्यामध्ये सुद्धा AMVIच्या जागा नाही. ते अनेक वेळा लढतात, जातात, भेट देतात, पण त्यांच्याही जागा रिक्त असून पण त्याच्यामध्ये उपलब्ध नाही. माझं एक मत आहे की, आणि मी त्याच्यासाठी लढाई लढतोय की मुलांना जाहिरात पदाची जी आहे जास्त पदाची आली पाहिजे, ज्याची वेगवेगळ्या विभागामध्ये रिक्त पद आहेत, सरकारवर कामाचा जास्तच लोड आहे, तर त्याच्यामुळं जे काही यंत्रणा आहे ती विस्कळीत होते आणि लोकसंख्या जास्त प्रमाणात त्याच्यावर डिपेंड आहे. कुठेतरी ह्या जागा भरल्या पाहिजे आणि जे काही सध्याला अडचणी आहे त्याच्या पाठीमधून त्या सॉर्ट आउट झाल्या पाहिजे. आणि जे मुलं 2 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष त्यांचा अभ्यास जे चालू आहे, ज्या पदासाठी एवढ्या दिवसापासून अभ्यास करतात त्यांना कुठेतरी हे पद काढून न्याय दिला पाहिजे एकंदरीत असं वाटतं. याच्यासाठी आपण काम करू, मला असं वाटतं. मी तर काम करणार आहे, मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल. याच्यासाठी सुद्धा काम हे हाती घेतलं तर नक्कीच आपण त्याचा काहीतरी अपडेट देऊ. असो, धन्यवाद. तर शेवटचे 2 मिनिटांमध्ये तुमचे प्रश्न पाहतो आणि थांबतो. ओके, जर काम लेखा संदर्भातील आहे तर मग त्या सर आता एक प्रश्न आहे, आता तो प्रश्न फार वाजीब आहे. बघा तुम्ही पाहत असाल, त्यांचं असं मत आहे, कोण मॅडम आहेत त्या, जर काम लेखा संदर्भात आहे तर मग त्याला सर्वांना खुले का? जे लेखा संदर्भातील अभ्यासक्रम जाणून घेण्यासाठी 3 वर्ष अभ्यास करतो, फी भरतो, मग आम्ही का वाणिज्य करतो, आम्ही का वाणिज्य करतो आणि सरकार ते वाणिज्य पदवी का ठेवली आहे? याच्याशी तेच मला सांगायचं की काही विद्यार्थी काही टेक्निक, आता तुम्ही म्हणसाल की बाबा आर्ट्स, असं नाही आहे. तुम्ही जर समजा आता एखादा टेक्निकल विद्यार्थी असेल, IT वाला, कॉम्प्युटरवाला, तो वाणिज्य विभागात जाऊन काम करू शकत नाही किंवा लेखा परीक्षकाचं काम करू शकत नाही, ट्रेझरी विभागात जाऊन काम करू शकत नाही, कारण ते सगळं स्पेशल आहे. जर तुम्ही म्हणसाल की आर्ट्सवाल्याला तो चार्टर्ड अकाउंटची परीक्षा देऊ शकते का, नाही पॉसिबल. त्या त्या विभागामध्ये त्या त्या पदं काढलेले आहेत, ते ते सिनियरिटी आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे सर्व चांगलं.
कॉमन प्लॅटफॉर्म एक आहे CivilService examination, ज्याच्यामध्ये सर्व विद्यार्थी येऊन फॉर्म भरू शकतात. जसं तुम्हाला कंबाईन मध्ये परीक्षा आहे, 10 संवर्ग आहे त्याच्यामध्ये, पण एक दोन जर सोडले तर. दुसरं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला MPSC मध्ये जे CivilService, ज्याला आपण राजपत्रित परीक्षा म्हणतो, त्याच्यासाठी आहे. आता जे इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी आहेत, ॲग्री झालेले विद्यार्थी, यांच्यासाठी वेगळ्या परीक्षा आहेत, कारण ती लोक तिथं जाऊन तेच न्याय देऊ शकतात, नाही तर सगळा गोंधळ होऊन जाईल त्या त्या विभागामध्ये. बाकी मेडिकल ऑफिसरसाठी मेडिकलची डिग्री लागते, तिथं जाऊन आर्टचा फॉर्म नाही भरू शकत. तर या मताशी कुठेतरी आपण सहमत असलं पाहिजे. याच्यामुळे कॉम्पिटिशन कमी होणार, बाकीचे लोक त्या त्या विभागात जर काम केलं तर एक्सपर्टीज वाढतील. आणि आपल्याला जर कॉमन काम करायचं असेल, जर तुम्हाला सिव्हिलमध्ये काम करायचं असेल, पब्लिकमध्ये, तर बाकीच्या ह्या गोष्टी आहेत ना. हे काय पब्लिकशी संबंधित लोक नसतात, ते ते त्या विभागातले एक्सपर्ट असतात, तिथे तिथे ते काम करतात. भूगर्भशास्त्रामध्ये जर म्हटलं की तुम्ही आर्टवाला जाऊन तिथे काम कर, किंवा एखादा जर IT वाला, एखादा कॉम्प्युटरवाला, इंजिनिअरिंगवाला जर म्हटलं तिथे जाऊन काम कर, नाही पॉसिबल त्या गोष्टी. असं आहे एकंदरीत. म्हणून ते हा मुद्दा आपल्याला व्यवस्थितरित्या पुढे न्यायचा आहे, मांडायचा आहे. विद्यार्थ्यांना तो न्याय मिळाला पाहिजे आणि कॉम्पिटिशन तिकडेही कमी झालं पाहिजे, इकडे जास्त विद्यार्थ्यांना ते जागा आहेत, इकडेही मुलं जास्त पास होतील. एकंदरीत असं आहे. चला असो, तर सर्वांचे आभार, धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही जे सध्याला एकच चर्चा आहे Telegram चॅनलला इकडे तिकडे की सर परीक्षा पुढे जाणार की काय, मी पुन्हा एकदा हा शब्द हे तुम्हाला सांगून कन्क्लूड करतो आणि थांबतो की तुम्ही सध्याला अभ्यासावरच लक्ष द्या. जे काही 2-3 दिवस, त्या दिवशी पण एक मीटिंग झाली, आतापर्यंत त्यावरती काही चर्चा झालेली नाही. येणाऱ्या काळामध्ये जर उद्या काही जर कळालं तर ठीक, नाही तर शनिवार आणि रविवार दोन्ही दिवस काहीच होत नाही, तुम्हाला माहिती आहे. सोमवारी होत नाही कारण ह्या 2 दिवसाचं शुक्रवारपासून ते शनिवार रविवारपर्यंत ज्या काही गोष्टी पेंडिंग असतात त्या त्या ठिकाणी ते ते काम करत असतात लोक, त्याच्यामुळं ते तुम्हाला सोमवारच्या नंतर, एक तर सोमवारच्या एंडला किंवा मग मंगळवारी याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला अपडेट मिळेल इतकं पण शाश्वत आहे. त्याच्यामुळं आत्ताला कुठलंही पॅनिक न होता तुम्ही स्वतःवर लक्ष द्या, अभ्यास करा आणि स्वतःला शांत ठेवा, एवढं सांगू शकतो. थांबतो, धन्यवाद, जय हिंद.